नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलला. तर एक म्हणजे जुनी कमेंट होती की inbreedingचा बोकड असला की करडं चांगली होत नाही. तर मी तुम्हाला म्हणलं होतं आपण आत्ताची करडं झाली का बघू. तर आमची करडं एकदम मस्त झालेली आहेत, वजनदार करडं आहेत आणि म्हणजे चांगली करडं झालेली आहेत. काहीच असं म्हणजे हे नाही, उलटं मागची दुसरीकडे लावणार होतो ती थोडी हलकी हलकी वाटत होती, है ना मम्मी? ही झाल्यापासूनच अशी वजनदार करडं झालेली आहेत. आणि खूप लोक असं करतात की म्हणजे घरचा बोकड तयार करतात एखादा आणि मग तोच ठेवतात, त्यांनी शेळ्या लावतात. तर ह्याच्यात असं म्हणजे ते inbreedingचा बोकड असल्यावर शेळ्यां म्हणजे ते पिल्लं चांगली होत नाही, वाढ होत नाही, तर असं काहीच नसतं बघा. आता एवढं मस्त करडं झालेली आहेत. आणि दुपारी झाली,
एक सर नाही पाहिजे,
दुपारी करडं झाली आणि संध्याकाळपर्यंत तर एकदम चालायला पण लागली होती. हे बघा,
4-4 दिवसाचे झाले,
4 दिवसाचं करडू आहे. म्हणजे असं काय नसतं की दुसराच बोकड पाहिजे असं. हे पण बघा, तर म्हणजे करू शकता असं तुम्ही घरचा बोकड तयार करून त्यांनी शेळ्या लावायच्या, चांगलं आहे हे. उलटं मागची करडं झाली होती त्याच्यापेक्षा चांगली करडं आहेत, वजनदार करडं आहेत झाल्यापासूनच. आणि आमच्या शेळ्यांना दूध पण चांगलं आहे ना, तर वाढतील पण ती आता चांगली. ही लय नखरे करते पाजायला.
ये इकडे. मला दूध नाही.
सकाळचं करडं पाजायला, सकाळ दुपार आणि संध्याकाळ 3 टाईम पाजतो आम्ही करडं आमची. तर तेच मला मी विचार करत होते की आमची करडं झाल्यावर बघू करडं कशी होत आहेत, म्हणून आज मी त्याच्यावर व्हिडिओ काढली की नाही असं काही नसतं, घरचा बोकड असला ना तरी चांगलं होतं.
फक्त दुसऱ्या जातीचं असले वजनदार म्हणजे असे पटकन मोठी होत असेल, ही गावरान जाती.
आपली शेळ्याच सगळ्या गावरान जातीच्या आहेत ना. ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण ट्राय करून बघा. जर तुम्हाला घरचा बोकड तयार करायचा असेल तर करू शकता, असं काही नसतं. आणि बाकी छान छान कमेंट करत जा आणि सगळ्यांना हॅप्पी दिवाळी. ज्या ज्या कमेंट आल्यात हॅप्पी दिवाळीच्या, सगळ्यांना हॅप्पी दिवाळी. खूप खूप धन्यवाद.